भोकरदन शहरातील प्रभाग क्रमांक 10 मधील फुलेनगर येथील रहिवासी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने रविवार 11 जानेवारी रोजी सकाळी बुद्ध विहारात नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. नगरसेवक राजू सहाणे, नगरसेवक दीपक मोरे व रामदास पाथरे यांनी आपल्या सत्काराला उत्तर देताना फुलेनगर भागातील सर्व समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले. यावेळी ज्येष्ठ नागरिक दांडगे बाबा, गंभीरराव दाभाडे, लिंबराज ढाके, दादाराव उजागारे, गुलाबराव खिल्लारे, अमोल मगरे, बाळू वाघ, सचिन पारखे, सुरेश बनकर, प्रताप साळवे, राजू दांडगे, आनंद जगताप, अमोल अवसरमोल, आनंद पगारे, बाळू सिरसाट, कचरू बोर्डे, दिलीप आठवले, अक्षय खरात, सुरेश आठवले, चंद्रकांत आराख, स्वप्नील बनकर, अनुप खिल्लारे, किशोर जाधव, प्रदीप घोरपडे, सौ सुरेखा पगारे गवळी यांच्यासह फुलेनगरमधील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.